नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सरोज मॅडमच्या एका चिठ्ठीमुळे कला आणि अद्वैतच्या नात्यावर कोणता परिणाम होणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कला आणि अद्वैतमधील जवळीक वाढत असते आणि प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कला आणि अद्वैत एकत्र येतात तेव्हा तेव्हा सरोज मॅडमनी त्यांना पाहिलेलं असतं. आता सरोज मॅडमच्या मनामध्ये कलाविषयी राग निर्माण होतो आणि तो राग घालवण्याचा अद्वैत खूप प्रयत्न करतो, परंतु सरोज मॅडम काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. सरोज मॅडमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला असतो. सरोज मॅडम यांना वाटत असतं की आजपर्यंत ही मुलगी या घरामध्ये मला नको होती, परंतु आता तर ही मुलगी अद्वैतच्या मनामध्ये घर निर्माण करत आहे, अद्वैतच्या मनामध्ये स्वतःची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या मुलीने माझ्या अद्वैतला स्वतःच्या जाळ्यात ओढलं आहे. घरातील या प्रत्येकाला ही मुलगी हवी असेल, परंतु मला ही मुलगी माझ्या अद्वैतच्या आयुष्यात नको आहे. त्यासाठी आता मलाच काहीतरी करावं लागेल असा विचार करत सरोज मॅडम कलासमोर एक पर्याय ठेवतात आणि कलाला म्हणतात, कला या कागदावर सही कर. कला सरोज मॅडमना विचारते, मॅडम हे काय आहे? तर सरोज मॅडम म्हणतात की तू या कागदावर सही कर तरच माझा विश्वास बसेल. आणि म्हणूनच कला ही तो कागद वाचते. त्या कागदावर लिहिलेलं वाचल्यानंतर कलाला तर धक्काच बसतो, कारण त्या कागदावर लिहिलेलं असतं, मी कला दिनकर खरे, माझं लग्न अद्वैत प्रदीप चांदेकर यांच्याशी झालेलं आहे. हे लग्न मी फसवून केलेलं आहे, त्यामुळे अद्वैत चांदेकर यांच्याशी माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. त्याचबरोबर अद्वैत चांदेकर यांच्यासोबत माझा लग्नाचाही कुठला संबंध येणार नाही आणि जर यापुढे कुठल्याही प्रकारचा संबंध किंवा अद्वैत चांदेकर यांनी कुठलाही संबंध ठेवण्याची जर वेळ आली तर मी स्वतःहून त्यांना स्पष्ट नकार देईन. हे वाचल्यानंतर सरोज मॅडमना कला ही जाब विचारत म्हणते, सरोज मॅडम हे काय आहे? तर सरोज मॅडम म्हणतात की यावर तुला सही करायची आहे, कारण मला कुठल्याही प्रकारचा पुढे जाऊन प्रॉब्लेम निर्माण झालेला आवडणार नाही. तर कला ही सरोज मॅडमना म्हणते की या घरामध्ये मी सून म्हणून आली आहे, या घरात मी फक्त राहते ते आबांच्या शब्दाखातर, नाहीतर हे घर सोडून मी कधीच गेली असते आणि माझ्या आईवडिलांनी माझ्यावर असे कुठल्याही प्रकारचे घाणेरडे संस्कार केलेच नाही आहेत. मी लग्न केलं मला मान्य आहे, परंतु मला त्याची पूर्ण जाणीव आहे. हे लग्न फक्त आम्ही तडजोड म्हणूनच केलं आहे. अद्वैतने आबांचा शब्द पाळावा यासाठी अद्वैत हा लग्नासाठी तयार झाला आणि मी माझ्या आईबाबांचे संस्कार आणि त्यांचे नाव जपण्यासाठी हे लग्न केलं आहे. परंतु तुम्ही जर असं करून माझ्या चारित्र्यावर संशय घेणार असाल तर तुम्हीसुद्धा एक स्त्रीच आहात ना, तरीसुद्धा एका स्त्रीच्या चारित्र्यावर तुम्ही कसा काय संशय घेऊ शकता? मला माहीत आहे की आमचं लग्न तुमच्या सगळ्यांच्या मनाविरुद्ध झालं आहे, परंतु आजपर्यंत मी कधीही मर्यादा ओलांडली नाही आणि यापुढे सुद्धा मर्यादा ओलांडणार नाही. मला मर्यादेची पूर्णपणे जाणीव आहे आणि म्हणूनच आजपर्यंत अडगळीच्या खोलीमध्ये खितपत पडली होती आणि आज या घरात कुठल्या तरी कोपऱ्यात राहण्याची माझी तयारी आहे, परंतु तुम्ही अशा कुठल्याही पेपरवर माझी सही घेऊ शकत नाही. माझ्या या पेपरवर सही घेणे म्हणजे तुम्ही माझ्या चारित्र्यावर संशय घेतला आहे.
तुम्ही असा संशय कधीही घेऊ शकत नाही. आजपर्यंत तुम्ही जे जे काही केलं आहे ते मी प्रत्येक वेळी सहन केलं आणि आज जे काही तुम्ही करत आहात ना त्यावरून हेच सिद्ध होतं की तुमचा तुमच्या मुलावर विश्वास नाही. तुम्ही स्वतःच्याच मुलावर अविश्वास दाखवत आहात आणि माझ्या संस्कारांवर अविश्वास दाखवत आहात. परंतु माझ्या आईवडिलांनी माझ्यावर असे कुठल्याही प्रकारचे घाणेरडे संस्कार केले नाही आहेत की मी माझी मर्यादा ओलांडेन. परंतु तुमचा तुमच्या मुलावर किंवा तुमच्या संस्कारांवर विश्वास नाही आहे का? सरोज मॅडम कलावर चिडतात आणि कलाला म्हणतात, तू माझे संस्कार काढू शकत नाहीस. मी माझ्या मुलावर किती चांगले संस्कार केले आहेत ना हे मला चांगलेच माहिती आहेत. तर कला म्हणते, सरोज मॅडम मी तुमचे संस्कार काढत नाही आहे, परंतु तुमचे जर तुमच्या संस्कारांवर विश्वास असता आणि तुमच्या मुलावर विश्वास असता तर तुम्ही माझ्याजवळ अशी सही घेण्यासाठी असा माझ्यासमोर कागद ठेवलाच नसता. तर सरोज मॅडम म्हणतात की माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, परंतु तुझ्यावर विश्वास नाही आणि म्हणूनच मला हे सगळं काही करावं लागतं. तर कला ही सरोज मॅडमना म्हणते, परंतु सरोज मॅडम प्रत्येक वेळी मीच तुम्हाला चुकीची दिसत असते का? अहो खरंच मला तुमच्या या कुठल्याही प्रकारच्या श्रीमंतीची गरज नाही आहे किंवा तुमच्या ह्या मालमत्तेची मला कधीही भुरळ पडणार नाही, कारण माझ्या आईवडिलांनी मला गरिबीमध्ये जगायला शिकवलं आहे, आपल्याजवळ जे आहे त्यामध्ये समाधान मानायला शिकवलं आहे. त्यामुळे तुमच्या अशा गोष्टींमुळे मी तुमच्या घरची सून झाली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. माझी इच्छा नव्हती तरीसुद्धा मला मनाविरुद्ध लग्न करावं लागलं, तरीसुद्धा मी एकही शब्द विरुद्ध कोणाला बोलले नाही, कारण आबांचा शब्द, आजोबांनी माझ्यावर विश्वास दाखवला म्हणूनच त्या विश्वासाखातर मी आजपर्यंत या घरात टिकून आहे. प्रत्येक वेळी तुम्ही मला स्वतःला सिद्ध करायला सांगितलं आहे, प्रत्येक वेळी मी स्वतःला निर्दोष सिद्ध केलं, तरीसुद्धा तुमचा माझ्यावर विश्वास का बसत नाही आहे? आणि आज तर तुम्ही माझ्या चारित्र्यावर संशय घेतला आहे. खरंच तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, असं म्हणत कलाही तिथून निघून जात असते. सरोज मॅडम कलाला आवाज देत म्हणतात, थांब, तुला काय वाटलं तुझ्या ह्या शब्दांच्या खेळामध्ये मी गुरफटणार आहे? तुझे हे शब्द मला नको आहेत. जर तुला असं वाटत असेल की खरंच तू खरी आहेस तर तुला या पेपरवर सही करावं लागेलच आणि तुला तुझ्या चारित्र्याबद्दल एवढा जर मान असेल आणि तुला जर मी चारित्र्यावर बोलल्यामुळे राग येत असेल तर यावर सही करून दाखव ना. तर कला म्हणते, मी सही करायला घाबरत नाही सरोज मॅडम, कारण माझी कुठल्याही प्रकारची चूक नाही आणि यापुढे चूक होणारही नाही. त्यामुळे मी सही करायला अजिबात घाबरत नाही. मी माझ्या मर्यादा आजपर्यंत ओलांडल्या नाहीत आणि कधीही ओलांडणार नाही. परंतु यावर सही करणे म्हणजे मला स्वतःच्या चारित्र्याचा अपमान करण्यासारखं आहे आणि म्हणूनच मी या कागदावर सही करत नव्हते. सरोज मॅडम कलाला म्हणतात, परंतु मला काहीही सांगू नकोस, तू फक्त या कागदावर सही कर. तर कला म्हणते, या कागदावर सही करायला मला काहीच कठीण नाही आहे, कारण माझ्या मनामध्ये असे घाणेरडे भाव कधी येणारच नाही आणि मी घाणेरडा विचार कधी करणारही नाही, कारण मला माहीत आहे की अद्वैत चांदेकर आणि माझं लग्न फक्त तडजोड म्हणूनच झालं आहे. परंतु तुम्हाला जर सही करून समाधान मिळणार असेल तर या कागदावर मी सही करायला तयार आहे, असं म्हणत कला ही त्या पेपरवर सही करते आणि म्हणते, सरोज मॅडम, एक ना एक दिवस तुम्हाला या गोष्टीचं वाईट वाटणार आहे. एक ना एक दिवस तुम्हाला ही गोष्ट कळणार आहे आणि तुम्ही माझ्याजवळ सही घेऊन खरंच खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव तुम्हाला लवकरच होणार आहे आणि तो दिवस लवकरच येणार आहे. तुम्ही स्वतःहूनच हा पेपर फाडणार आहात याची मला खात्री आहे, असं म्हणत कलाही सरोज मॅडमच्या हातामध्ये तो पेपर ठेवते आणि सरोज मॅडम कलाला म्हणतात, परंतु तो दिवस कधीही येणार नाही, कारण मला तू माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये कधीच नको आहेस, आजही नको होतीस आणि उद्याही नको आहेस, त्यामुळे मी तुला या घरामध्ये कधीही ठेवणार नाही, असं म्हणत सरोज मॅडम रागानेच तिथून निघून जातात. कलालासुद्धा सरोज मॅडमच्या वागण्याचं खूप वाईट वाटलेलं असतं आणि म्हणूनच कलाही रडतच आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर कलाही विचार करत म्हणते की नक्की माझ्या आयुष्यामध्ये काय लिहिलं आहे, मला कुठेच का कोण समजून घेत नाही. या घरामध्ये लग्न करून आले परंतु या घरामध्ये मला थोडीही किंमत नाही. या घरच्यांसाठी प्रत्येक वेळी मी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असते, या घरच्यांच्या मनामध्ये जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मला कोण समजून का घेत नाही आहे. आबा सोडले तरी या घरात कोणाचाच माझ्यावर विश्वास नाही आहे. चांदेकर तो सुद्धा माझ्यावर नेहमीच अविश्वास दाखवत असतो आणि आज तर सरोज मॅडमने माझ्याजवळून सही घेऊन माझ्या चारित्र्यावरच संशय निर्माण केला आहे. आजपर्यंत मी असं कधीही वागली नाही, ती गोष्ट सरोज मॅडमना का वाटत आहे? परंतु सरोज मॅडमनी खरंच खूप मोठी चूक केली आहे. सरोज मॅडमच्या वागण्यामुळे कलाला खूप रडू येत असतं आणि कला खूप रडत असते. त्याचवेळी अद्वैत तिथे येतो आणि कलाला म्हणतो, काय झालं आहे, आजकाल तू घरामध्ये खूपच रडत असतेस, नक्की काय घडत आहे सांग ना. परंतु कला काही अद्वैतला सांगायला तयारच नसते. अद्वैत विचारतो, नक्की काय झालंय मला सांगशील का? परंतु कला काही न सांगता किचनमध्ये निघून जाते. तर अद्वैत विचार करत असतो की ही अशी का वागत आहे. तर अद्वैत कलाशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला काही अद्वैतशी बोलायला तयार नसते. अद्वैत म्हणतो, नक्की काय झालं आहे तुला, तू माझ्यावर चिडतही नाही आहेस, माझ्याशी बोलतही नाही आहेस. परंतु कला अद्वैतला काही प्रत्युत्तर करत नाही आणि काहीच न बोलता ती बाजूला निघून जाते. अद्वैत हा कलाच्या वागण्याचा विचार करत असतो. त्याचवेळी सरोज मॅडम अद्वैतला आवाज देतात आणि अद्वैतला म्हणतात, अद्वैत अरे माझ्यापर्यंत बिलं आली आहेत, परंतु त्या बिलांमध्ये जो काही गोंधळ आहे तो काही माझ्या लक्षात येत नाही, प्लीज तू मला सांगशील का? तर अद्वैत म्हणतो, हो आई, असं म्हणत अद्वैत आज सरोज मॅडमच्या रूममध्ये जातो. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत ही जी काही आपल्या पेढीची बिलं आली आहेत ती सगळी काही एकत्रच आली आहेत, परंतु जे काही व्यवहार आहेत ते माझ्या काहीच लक्षात येत नाही आहेत. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं की सर्व बिलं वेगवेगळी तयार करा. अद्वैत म्हणतो, आई एक मिनिट, मी तुला सगळी काही बिलं समजावून सांगतो, असं म्हणत अद्वैत सरोज मॅडमना सगळ्या बिलांमध्ये झालेला काही गोंधळ असतो तो समजावून सांगत असतो. परंतु त्याचवेळी सरोज मॅडमना फोन येतो आणि म्हणूनच सरोज मॅडम बाजूला फोनवर बोलण्यासाठी जातात आणि कलाजवळून जी चिठ्ठीवर सही घेतलेली असते ती सरोज मॅडमनी नकळतपणे तिथेच ठेवलेली असते.
आता ती चिठ्ठी अद्वैतच्या समोर येते. ते वाचल्यानंतर अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. अद्वैत आईला जाब विचारत म्हणतो, आई हे काय आहे? तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत मला माफ कर, परंतु मला हे सगळं काही करून घ्यावं लागलं, कारण माझा त्या मुलीवर काडी मात्रही विश्वास नाही आहे. ती मुलगी तुला स्वतःच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुला तर ती नक्कीच जाळ्यात ओढणार आहे आणि म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागलं. अद्वैत म्हणतो, आई तू अशी कशी वागू शकतेस? अगं किती महिने झाले कला या घरात राहत आहे, तरीसुद्धा तू तिला ओळखलं नाही आहेस का? ती अशी मुलगी नाही आहे, खरंच खूप चांगली मुलगी आहे. तिने नेहमीच आपल्या घराच्या भल्याचा विचार केला आहे. तू जरी तिच्याशी बोलत नसलीस तरीसुद्धा तुझ्याविषयी तिच्या मनात मान सन्मान आहे. आज ती आबांची अगदी मनापासून काळजी घेत असते. अगं तिने कधीही माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्नही केला नाही. आई, आम्ही एका रूममध्ये राहतो, परंतु कलाही माझ्याजवळ कधीच आली नाही आहे. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, परंतु अद्वैत मी कित्येक वेळा पाहिलं आहे की तुम्हा दोघांना एकत्र. तर अद्वैत म्हणतो, परंतु आई तुझा गैरसमज झाला आहे. आमच्या दोघांमध्ये अशी कुठल्याही प्रकारची जवळीक नाही आहे. कधीतरी चुकून कलाचा पाय घसरताना मी तिला पकडलं असेल, अशा वेळी तू अचानक आलीस आणि ते सगळं काही पाहिलं आहेस, परंतु आम्ही दोघंही कधीही एकत्र आलो नाही आहेत. तर सरोज मॅडम म्हणतात, जर असं असेल तर खरंच ठीक आहे, परंतु माझी खात्री पटावी यासाठीच मला त्या पेपरवर सही घ्यावी लागली. तर अद्वैत म्हणतो, परंतु आई तू असं करून खरंच खूप मोठी चूक केली आहेस. तू असं केल्यामुळे खरं तर तू कलाच्या संस्कारांवर आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आहेस आणि तू माझ्यावरही अविश्वास दाखवला आहेस. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु त्या मुलीवर विश्वास नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, आई अगं तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मग प्रश्नच येत नाही. अद्वैत सरोज मॅडमना कलाची बाजू समजावून सांगत असतो आणि म्हणत असतो, आई त्या मुलीजवळ तू एकदा बघ, अगं ती मुलगी खरंच खूप निर्मळ मनाची आहे, तिच्या मनामध्ये कोणाविषयीही द्वेष नाही आहे. परंतु सरोज मॅडम काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. सरोज मॅडम म्हणतात, ती आजही मला या घरामध्ये नको आहे आणि उद्याही नकोच असणार आहे, त्यामुळे अद्वैत प्लीज तू मला काहीही समजावू नकोस. तर अद्वैत त्यानंतर तिथून निघून जातो आणि अद्वैतलाही खूप वाईट वाटलेलं असतं. अद्वैत हा कलाचा विचार करत म्हणतो, खरंच किती निर्मळ मनाची मुलगी आहे, तिने सहज त्या पेपरवर सही केली आहे, कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही. आईने तिच्याजवळून अशा पेपरवर सही घेतली हे सुद्धा तिने मला सांगितलं नाही, कुठल्याही प्रकारची चुगलीही केली नाही किंवा आईबद्दल तक्रारही केली नाही आहे. सगळं काही ती निमूटपणे सहन करत असते. आजपर्यंत अडगळीच्या खोलीत राहा म्हटलं तरी ती स्वतःहून तिथे राहायला तयार झाली, कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही किंवा या घरावर कधीही कुठल्याही प्रकारचा हक्क गाजवत नाही. खरंच ही मुलगी खूप चांगली आहे. मी सुद्धा कलाला ओळखण्यामध्ये खरंच खूप मोठी चूक केली आहे. कायमच मी कलाला चुकीचा समजत आलो आहे, परंतु कला ही खूप चांगली आणि निर्मळ मनाची मुलगी आहे. आबा म्हणतात त्याप्रमाणे खरंच ही लक्ष्मीच्या पावलांनी चांदेकरांच्या घरात आली असेल का, असा अद्वैतच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. अद्वैत म्हणतो, कारण आता जी काही बिझनेसमध्ये भरभराट होत आहे आणि जी काही बिझनेसला मदत होत आहे ती कलाच करत आहे, परंतु आजपर्यंत कलाने कोणाला बोलून दाखवलंही नाही आहे किंवा तिने मोठेपणा मिरवलाही नाही आहे. आता अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी जागा निर्माण होते.
कलाच्या एका सहीमुळे कला किती चांगली मुलगी आहे हे अद्वैतच्या समोर आलेलं असतं. आता त्यामुळेच अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं. आता या चिठ्ठीच्या सहीतूनच कला आणि अद्वैतमध्ये जवळीक वाढत जाणार आहे. आता कला आणि अद्वैतचे प्रेमाचे क्षण कशाप्रकारे फुलत जातील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.